सोलापूर शहर मध्यमधून अटीतटीची लढत होईल असा अंदाज चुकवत इथून देवेंद्र कोठे यांनी एक हाती विजय मिळवला. लाखावर प्राप्त झालेली मतं ही ऐतिहासिक कामगिरी म्हणावी लागेल.
एखादा बॅट्समन खेळायला मैदानात यावा आणि त्यानं पहिल्याच बॉलवर सिक्सर ठोकावा, याहीपेक्षा मोठी कामगिरी केली ती भाजप महायुतीच्या देवेंद्र कोठे यांनी. शहर मध्यसारख्या संमिश्र अशा मतदारसंघात गड्यानं पहिल्याच प्रयत्नात ऐतिहासिक असं यश मिळवलं. लढत काट्याची होईल, शेवटच्या फेरीपर्यंत विजयासाठी संघर्ष करावा लागेल असे सर्व अंदाज देवेंद्र कोठे यांनी धुळीस मिळवले आणि इथून एकतर्फी असा विजय मिळवला. आता इतकंच याचं वर्णन करणं म्हणजे प्रकरण अर्धवट राहतं. काँग्रेस, MIM, माकपचे आडम मास्तर, अपक्ष तौफिक शेख यांच्याशी दोन हात करताना 1 लाखांवरची मतं देवेंद्र कोठे यांनी मिळवली. यामुळेच त्यांचा मध्यमधील विजय हा एक रेकॉर्ड ठरतोय. या मतदारसंघातून लढताना विजयी उमेदवाराला मोठा संघर्ष करावा लागतो असा इथला अनुभव. अशा वेळी देवेंद्र कोठे यांनी दणक्यात भाजपाची पताका इथून फडकावली. यामुळं इथला विजय चर्चेचा भाग ठरतोय.